गावातला माणूस जर परगावात कुठं भेटला ना तर लय आनंद होतो. दुश्मन बी असू द्या, दूर कुठंतरी तुमच्या गावातला माणूस तुम्हाला भेटावा, दुश्मन बी असू द्या, तुम्ही नाही विचार करत रे कुठल्या गटाचा आहे, कुठल्या पार्टीचा आहे, कुठल्या संघटनेचा आहे, नाही नाही नाही, तुम्ही आदरानं जाऊन त्याला बोलता, कधी आलात. आपल्या गावाविषयी आत्मीयता असते, आपल्या माणसाविषयी आत्मीयता ठेवा. एवढं एकतेतून घेऊन जा राजा, बस बस. कोणाचा द्वेष करू नका,
जाने वो
माणूस म्हणून जगा आणि मानवता धर्म टिकवा गाड्या हो.
जहां
एकदा गेलं संपलं. स्मशानाची वाट तुमच्या नजरेसमोर ठेवा, एक दिवस मला तिथं जायचंय,
तुम चले गए,
एक दिवस ते सरण माझ्यासाठी सुद्धा रचलं जाणार आहे. एकदा विचार करा.
के थे
कधीतरी एखाद्या दुश्मनाकडे जाऊन बघा बरं, तुमचा दुश्मन असू द्यात कोणी, तो आजारी असल्यानंतर जाऊन बघा आणि त्याच्या डोक्यावर हात फिरवा, ताप आलाय का?
तुम
आयुष्यात कधी न बोलणाऱ्या माणसाकडे जा एकदा, आयुष्यात कधीच बोलला नाही त्याला तुम्ही, तुम्हाला तो दुश्मन वाटतोय. कधीतरी त्याच्या आजारी पडल्यावर तुम्ही जवळ जा, त्याच्या डोक्यावर हात फिरवा, गड्या चुकलं माझं, मला माफ कर, तुला ताप आलाय म्हणून तुझी माफी मागायला आलोय. ए दुश्मन आहे पण टपटप अश्रू ढाळील तुमच्यासाठी. माणूस म्हणून जगायला शिका.
जाते तुमने
कोण कुठल्या गटाचा, कोण कुठल्या तटाचा, कोण कुठल्या संघटनेचा, कोण कुठल्या पक्षाचा, काही देणं घेणं नाही. कामापुरतं राजकारण करा. गावागावाला, सगळ्या गावाला सांगायला लागलो मी, तुमच्या गावासाठी नाही बोलत मी. मी महाराष्ट्रातले रोज गावं बघतो दादा, रोज. राजकारणानं गावाचं वाटोळं केलं रे. पाच वर्षाने एकदा राजकारण येतं, गटातटामध्ये माझी माणसं विभागली जातील.
चले गए।
गुण्या गोविंदानं सप्त्यामध्ये एकत्र नाचणारी माणसं, एकत्र फुगडी खेळणारी माणसं, हरिपाठात एकत्र नाचणारी माणसं, राजकारण आलं की विभागलं जातील.
चिट्ठी न कोई
पुढारी तुमच्या गावातल्या लोकांना तुकडे करतील आणि कीर्तनकार तुमच्या गावातल्या लोकांना एकत्र या म्हणून सांगतील.
कौन सा देश, कहाँ तुम चले,
नटा नट्या टीव्ही मधून
कहाँ तुम
जंगली रमी खेळा म्हणून सांगतील आणि आम्ही सांगतो गड्यानो, व्यसन करू नका, पत्ते खेळू नका, रम्मी खेळू नका, जीवन बर्बाद करू नका.
ठेस, जाने
आणि तरी लोकांच्या डोळ्यामध्ये कीर्तनकार.
कौन देश, जहाँ तुम चले गए।
आई एकदा एकदा सुनाला, न बोलणारी सून आहे, तुम्हाला बोलतच नाही समजा सून, एकदा न बोलणाऱ्या सुनाच्या डोक्यावर हात फिरवा आजारी असताना आणि बोला, बाई डोकं चोपू का तुझं? अगा माय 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 माय, शक्यच नाही.
उलट ताप जर लवकर राहिना तर सासू म्हणते गोळ्या खाल्ल्या नसत्या तिने गोळ्या, आता काय करावं, गोळ्या खाय म्हणा टायमाला. अगं नीट बोल ना, लेकीसारखं बोल, प्रेमानं बोल. ऐशी वाणी बोली मन का आपा खोये, औरन को शीतल करे आपहु शीतल होय.
को शीतल करे
लेकीला कसं बोलती?
आप ही शीतल हो
आता इथं सासू सुना दोन्ही असते ना आलेल्या, आल्यात का नाही?
कबीरा,
एकदा सासून सुनाच्या डोक्यावर हात फिरवावर बसल्या बसल्या,
शीतल हो।
नाही खरंच फिरवा, आहेत का गडे? जवळजवळ बसले असल्या तर ए लक्ष द्या माझ्याकडं, त्या बघा त्या बघा त्या बघा. हा, सासून सुनाच्या डोक्यावर हात ठेवा बरं, ठेवा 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 ठेवा, सुन आहे ना, ठेवा बरं हात, हात ठेवा, हात ठेवा. सासून सुनाच्या डोक्यावर हात ठेवा, ठेवा ठेवा, ठेवलेलं राहू द्या, ठेवलेलं राहू द्या, मी सांगतो ते करा. ऐका गड्या, ऐका. अरे वा वा वा, काय बघा दोन सुन आहेत तुम्हाला. आणि आता हात ठेवा, हात ठेवलेलेच राहू द्या. आणि ऐका ना आता, ऐका ना आता, आता ऐका ना, आता सुनानं काय करा, सासूच्या गालावरून हात फिरवा. आई म्हणून फिरवा ना गड्या, काय फरक पडतोय? फिरवा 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 फिरवा. बस माझी कथा सफल झाली.
ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है. तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है. धरती के रूप माँ बाप का उस विधाता की पहचान है. धरती पे रूप माँ बाप का उस विधाता की पहचान है. जन्म देती है जो माँ जिसे जग करे, उंगली के बचपन चले. जन्म देती है जो माँ जिसे जग करे, थाम कर उनकी उंगली बचपन चले. माता के प्यार में है प्रभु बताना साथ है. भगवान प्रभु, बताना ना आसान है. धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है. ये तो एक भगवान है, मगर फिर भी अनजान है. धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है. धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है.